एक लक्षात घ्या, आपल्याला हे जी काही लढाई करायची आहे ती पवार साहेबांसाठी नाही, मी स्पष्ट बोलतो, कारण पवार साहेबांचं काहीही अडलेलं नाही या भाषेत बोलाल. जीवनामध्ये ज्या लौकिकानं जे लौकिक प्राप्त काम करायचं ते पवार साहेब आजपर्यंत करतायत. पवार साहेबांना पक्षाचं नावाची गरज झाली आहे, पवार साहेबांना नाही चिन्हाची गरज झालेली आहे. आपले रुसले फुगले सगळे बाजूला काढा. अजित दादा बरोबर गेले त्यांना सांगा, दादानी दादाचा स्वार्थ बघितलाय, पवार साहेबांचं काय चुकलंय हे जागा सावध करा, एवढंच सांगतो. धन्यवाद. प्रत्येक तालुक्यातून आलेले सर्व सन्माननीय पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, उपस्थित माझ्या भगिनी, मी देखील अधिक वेळ घेणार नाही. अध्यक्षांनी सांगितलं की तुला बोलावं लागेल, 2 मिनिटं तरी बोल. अध्यक्षांची सूचना पाळायची म्हणून मी खरं उभं राहिलेलं आहे. मी अधिक वेळ घेणार नाही, कारण अधिकचा वेळ घेऊन त्यांचा वेळ कमी करायचा आणि आपल्याला त्यांना ऐकायचं आहे. मी फक्त मगाशी घोषणा देण्यासाठी त्या वाक्यातच सगळं आलो होतो म्हणून मी थांबलो होतो. भावानं एक वस्तुस्थिती आहे, इथं तुम्ही काय कार्यकर्ते म्हणजे नव्याचे काम करणारे उमदे नवीन कार्यकर्ते नाहीत, इथं मुरलेले प्रत्येक तालुक्यातले चेहरे मला दिसत आहेत जे प्रमुख हे राजकारण खेळलेली कार्यकर्ते. तात्या, मला एकच सांगायचं आहे, तुम्ही राजकारण खेळलेली माणसं आहेत, तुम्हाला काही मैदानावरचं भाषण नाही करायचं. मला एक लक्षात घ्या, आपल्याला हे जी काही लढाई करायची आहे ती पवार साहेबांसाठी नाही, मी स्पष्ट बोलतो, कारण पवार साहेबांचं काहीही अडलेलं नाही या भाषेत बोलाल. काय मिळवायचं पवार साहेबांना? जीवनामध्ये ज्या लौकिकानं जे लौकिक प्राप्त काम करायचं ते पवार साहेब आजपर्यंत करतायत. पवार साहेबांना पक्षाचं नावाची गरज झाली आहे, पवार साहेबांना नाही चिन्हाची गरज झालेली आहे. पवार साहेबांच्या जीवनामध्ये त्यांच्या कर्तबगारीनं, त्यांच्या योगदानातनं, त्यांच्या पुरोगामी विचारसरणीनं पवार साहेबांनी या देशाच्या राजकारणात एवढ्या उंच स्थानावरती नेलंय की त्या स्थानाला हात लावण्याची ताकद कोणाच्या नानाच्या हिमतीत नाही आहे. हीच उंची आहे पवार साहेबांची, कोणाची ताकद नाही. पक्षांची नाही घेतल्याने पवार साहेबांचं काही अडलं नाही. पण हे लढाई आपल्याला तुम्हाला करावी लागणार आहे, ती आपल्यासाठी लढायची आहे, लक्षात घ्या. आपल्यासाठी म्हणजे आपल्याला कुठं जिल्हा परिषद आमदार खासदार याच्यासाठी नाही करायचे भावानो, हे लक्षात घ्या. मैदानाच्या भाषणं आपल्याला वेगळी करायची आहेत, आज आपण इथं बसलोय, ही लढाई आपल्यासाठी करायची, आपला स्वार्थ आहे म्हणून करायची आहे. राजकारण समाजकारण करणारी समजदार माणसं आहेत तुम्ही. जर हा महाराष्ट्र वाचवायचा असेल आणि या महाराष्ट्रातला शेतकरी जीवन ठेवायचं असेल आणि महाराष्ट्र बहुजनांच्या ताब्यात ठेवायचं असेल तर तुम्हाला पेटून ठेवावं लागणार तुमच्यासाठी. आणि जर आज आम्ही शंडासारखे गप्प बसलो, आम्ही जर पेटून उठलो नाही, तो उद्याच्या महाराष्ट्रातल्या नव्या पिढ्या तुम्हाला आम्हाला धरणार आहेत की विरोधी पक्षात या सगळ्या संघ विचाराच्या विरोधात तुम्ही कार्यकर्ते म्हणून पक्षीय भूमिका घेऊन करत होतात विरोधी पक्ष म्हणून. तुम्ही जर उद्या घातक घटना घडली, उद्या महाराष्ट्र संपला, उद्या महाराष्ट्राचा जो अस्मिता आहे ती संपली, तर पुढच्या पिढ्यात तुम्हाला आम्हाला जा विचारणार आहे. ज्यावेळेस तुम्ही आमच्या हातातले वय जातील त्यावेळेस तरी म्हाताऱ्यांनो तुम्ही काय करत होता? आज महाराष्ट्र पेटलाय, महाराष्ट्र संपतोय हे कळत असताना तुम्ही त्यावेळेस का प्रखरपणाने लढले नाहीत? त्यावेळेस आमच्याकडे उत्तर असणार नाही आणि कदाचित पुढची पिढी म्हणेल तुम्ही षंड होता म्हणून लढला नाही. पेटावं लागणार आहे, उठावं लागणार आहे पेटवून. मला काय मिळेल याचा विचार करू नका. आज मला महाराष्ट्र वाचवायचा आहे, माझा महाराष्ट्राचा बहुजन समाज मला वाचवायचा आहे, महाराष्ट्राचा दिशा देणारा राज्य आहे देशाला. आज ही निवडणूक ही शरद पवारांसाठीची निवडणूक नाहीये, ही काँग्रेसची निवडणूक नाहीये, ही कुठल्या एकनाथ शिंदेच्या शिवसेनेची नाहीये, ही अजितदादाच्या पक्षाची निवडणूक नाही. ही निवडणूक सवाल घेऊन निवडणूक निघणार आहे की हा महाराष्ट्र जो आम्ही पुरोगामी महाराष्ट्र शाहू फुले आंबेडकरांची नावं घेतो, आज या महाराष्ट्राची अस्मिता जिवंत ठेवायची की नाही, माझा बहुजन समाज जिवंत ठेवायचा की नाही. मुठभरांचं राज्य या देशामध्ये होतं, मुठभरांच्या साम्राज्यात आमचे बापजादे लाचार होऊन पिढ्याने पिढ्या जगलेले आहेत आणि त्या लाचार पिढीला संपवायचं काम शाहू फुले आंबेडकरांनी केलं आणि तो विचार घेऊन आज शरद पवार हा माणूस गेले 60 वर्ष एकटा लढतोय या विचाराच्या विरोधात. आणि जर आज सगळे प्रयोग संपले, काय प्रयोग केले नाही पवार साहेबांनी सरेंडर व्हावा म्हणून, सगळे प्रयोग केले, शेवटचा प्रयोग केला, पक्ष फोडला, पक्ष घेतला, सगळं केलं, हा शेवटचा प्रयोग आहे, तरी हा माणूस झुकला नाही. स्वतःसाठी एखादा असता तर सरेंडर होऊन गेला असता वयाच्या 82 वर्षी, मला काय करायचं, बसा इतमामत घरी. तरी हा माणूस लढतोय कारण ह्या महाराष्ट्राला वाचवायचंय, महाराष्ट्राचा बहुजन समाज वाचवायचा आहे आणि महाराष्ट्रातला शेतकरी जगवायचा आहे, उद्याच्या तरुण पिढीला दिशा द्यायचंय. म्हणून पवार साहेब या वयात लढतायत ते तुमच्यासाठी, या महाराष्ट्रासाठी. हे क्षणभर विसरू नका, पेटून उठावं लागणार आहे तुम्हाला. आणि आता वाली राहणार नाही या महाराष्ट्राला. हा शेवटचा माणूस आहे की दिल्ली ज्याला असंही वचकते आणि दिल्ली जर वचकायची बंद झाली तर हा महाराष्ट्र पुन्हा एकदा मुंबई राज्य आल्याशिवाय राहणार नाही. साहेब, मी लहान आहे, आपण फार मोठ्यात वयाने मागं पुढं असू, पण अनुभव संपन्न व्यक्तिमत्व आहे आणि तुम्ही फार राजकीय विचारवंत आहात, मला जाणीव आहे. आपल्या व्यक्तिमत्वाला मी लहानपणापासून ओळखतो, आपण एक परंपरेतले माणसं आहात. आज जर आपण या ठिकाणी लढलो नाहीत आणि आपण जर स्वार्थासाठी गप्प बसलो तर उद्या महाराष्ट्र जे आम्ही संयुक्त महाराष्ट्राचं उद्या महाराष्ट्र व्हावा म्हणून हात 105 जणांनी हुतात्मे झालेला महाराष्ट्र आहे, छत्रपती शिवाजीचा हा महाराष्ट्र आहे, शाहू फुले ज्ञानेश्वर तुकारामांचा हा महाराष्ट्र आहे. आणि हा महाराष्ट्र संपून द्यायचं नसेल तर तुम्हाला पेटवून उठावं लागणार आहे, पेटवून.
झाला आज बैठक संपली, गेले घरी बसले आणि त्याच गप्पा, अरे काय घेणं आम्हाला उमेदवार कोण आहे, काय घेणं आम्हाला कोणाचं काय, काय घेणं आम्हाला दिल्लीत काय चाललंय, काय घेणं आम्हाला, आम्हाला एकच माहिती की मला महाराष्ट्र वाचवायचा आहे. ही जबाबदारी आज नियतीने तुमच्या आमच्यावर टाकलेली आहे भावानो. ही नियतीने परीक्षा आपली बघायची ठरवली आहे, ही जबाबदारी नियतीने आपल्यावर दिलेली आहे आणि आपले खांदे आपल्याला सक्षमपणानं करावं लागणार आहेत. हे म्हणून सांगितलं, ही आपल्या स्वार्थासाठी आपल्याला अस्मिता टिकवावं लागणार आहे. आणि याच्या जर आपण कुठं तर चूक केली तर खरंच सांगतो पुढच्या पिढ्या आपल्याला माफ करणार आहेत. आणि म्हणून एक कार्यकर्ते, एक शिलेदार तुम्ही आहात. एक एक कार्यकर्ता इथं 10-10 हजार मत इकडं तिकडं करू शकतो. या ताकदीचे कार्यकर्ते साहेब हॉलमध्ये बसलेले आणि म्हणून या ताकदीच्या कार्यकर्त्यावर तुम्हाला तुमच्यातला पुढार पण बंद करा, नेतेगिरी बंद करा तुमच्यातली, अगदी व्यासपीठावरची असेल. आज आमचा प्राजक्त दादा असतील, नेता पण विसरावं लागणार आहे. Pratap Dhakane नेता पण विसरावं लागेल, पालख्या ताकत्या जिल्हाध्यक्ष म्हणून विसरावं लागेल. अगदी आदरणीय दादा भाऊंना सुद्धा आपल्यातला कार्यकर्ता बाहेर काढायचा आहे. ही नावं घेतले का तुमचे नावं घ्यायचे नाही म्हणून मी घेतलं. तसं तुम्ही प्रत्येक जण आहात, तुमच्यात नेता व्हायचं बंद करा, तुम्ही नेते एक वर्षांनी व्हा सगळे, पण आज एक कार्यकर्ता म्हणून बाहेर पडा आणि कार्यकर्ते म्हणून पेटवा, तरुण पिढी पेटवा, हे सगळं त्यांच्या डोक्यात घाला. मी आज सांगतो अंडर करंट आहे, फक्त लोकांपर्यंत हा आवाज घेऊन जायचा. आम्हाला काही नाही, कोणाचा विरोध नाही, आम्हाला कोणाला वाईट बोलायचं नाही, पण आमचं भूमिका एवढंच आहे, जो महाराष्ट्र, कारण उद्या जर हे झालं तर मी मगाशी सांगितलं तसं पुन्हा एकदा गुजरातमध्ये महाराष्ट्र सामील का करू नये, मुंबई ही गुजरातची राजधानी का करू नये, मुंबई दिल्लीची केंद्रशासित का करू नये. आणि मग जर हे झालं आणि हातावर हात बसायची वेळ आली तर पुढच्याच पिढी आपल्याला माफ करणार नाही. म्हणून इथून निघताना संकल्प करा, माझ्यासाठी, माझ्या महाराष्ट्रासाठी. आम्ही फक्त घोषणा देतो छत्रपतींच्या नावासाठी, पण छत्रपतींनी आम्हाला स्वाभिमानाने अस्मिता शिकवलेला आहे. त्या छत्रपतींचे आम्ही मावळे जर खरंच असू तर पेटून उठवा, स्वार्थ बाजूला टाका. उद्याचा महाराष्ट्र वाचवण्याची जबाबदारी जी नियतीने तुमच्या खांद्यावर टाकली ते खांदे तुमचे भक्कम बनवा. कोण कसं काय ह्याची काय घेणं नाही देणं नाही. एकच लक्षात ठेवा की इथं एक एक शिलेदार मला शरद पवार या नावाच्या व्यक्तीच्या विचारासाठी, बांधिलकीसाठी मला हात बळकट करायचे आहेत. तो महाराष्ट्र वाचवणार हे नेतृत्व आहे आणि तोच माझा स्वार्थ आहे. आपले रुसले फुगले सगळे बाजूला काढा. अजित दादा बरोबर गेले त्यांना सांगा, दादानी दादाचा स्वार्थ बघितलाय, पवार साहेबाचं काय चुकलंय, हे जागा सावध करा, एवढंच सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.